अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सरकार पूर्ण ताकदीनं या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री फील्डवर आहेत, स्थितीची पाहणी करत आहेत. केंद्र सरकारनं सुद्धा मदत करावी अशी मागणी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी केली. ते भंडाऱ्यात बोलत होते.
अतिवृष्टीमुळे इतकं मोठ्या प्रमाणामध्ये खास करून मराठवाडा आणि आजूबाजूच्या अनेक जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे, vidharbhaत सुद्धा झालेलं आहे आणि त्यामुळे सरकार आज पूर्णपणे ताकदीनं या समस्याला सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहे, ते फील्डवर आहे, ते जिल्ह्या जिल्ह्याच्या म्हणजे दौरा करून राहिले, तिथली परिस्थितीची पाहणी करून राहिले आणि नक्कीच आमच्या सरकार हे 100% लोकांना दिलासा दिल्याशिवाय राहणार नाही.
आमचं सरकार सामान्य लोकांसाठी काम करत आहे. टीका करणाऱ्यांना दुसरं कोणतंही काम नसतं. अंगूर खट्टे हे म्हणतात अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात असल्याचं पटेल म्हणाले.
जाऊ द्या, कोण काय म्हणते त्याच्या काही मतलब नाही आहे. फक्त एवढंच मला म्हणायचं आहे की आमची सरकार आज सामान्य लोकांच्यासाठी काम करत आहे, गोरगरीब, शेतकरी, सगळ्या वर्गांच्यासाठी काम करत आहे आणि टीका करणारे त्यांना दुसरं काम नसते, अंगूर खट्टे ज्यांना म्हणते ते चाल परिस्थिती आहे.